Welcome back to my channel. मी शीतल आणि आज आपण पाहणार आहोत मिश्र डाळीचे आप्पे. तुम्ही नवशिके असाल आणि तुम्ही पहिल्यांदाच आप्पे बनवत असाल तरीही तुम्ही हे आप्पे एकदम परफेक्ट बनवू शकाल. इथे मी प्रत्येक गोष्ट इन डिटेल सांगितलेली आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे आपण आप्पे बनवण्यासाठी डाळ आणि तांदळाचं मेजरमेंट बघूयात. इथे मी 2 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. आता आपण त्याच वाटीने अर्धा वाटी चणाडाळ इथे घेत आहोत. चणाडाळीचं प्रमाण कमी जास्त करू नका, कारण आपले आप्पे घशात अडकल्यासारखे होतात किंवा घास बसतो असं आपण बोलू शकतो. त्यानंतर आपण त्याच वाटीने अर्धा वाटी इथे उडीद डाळ घेतली आहे. त्यानंतर अर्धा वाटी मूग डाळ घेतली आहे आणि 1 वाटी पोहे. त्यानंतर आपण इथे 1 चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत. आता आपण आपलं हे डाळ आणि तांदूळ एका पातेल्यामध्ये घेणार आहोत. माझे असेच नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आता आपण हे सगळं डाळ आणि तांदूळ कमीत कमी 3 ते 4 वेळा तरी आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. आता इथे हे डाळ आणि तांदूळ मी ऑलमोस्ट 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता इथे आपण डाळ आणि तांदूळ भिजतील इतकं पाणी टाकून 7 ते 8 तासांसाठी भिजत ठेवणार आहोत. इथे माझे 7 ते 8 तास आरामात झालेले आहेत आणि आता इथे बघू शकता आपले डाळ आणि तांदूळ मस्त भिजलेले आहेत. आता इथे आपण हे मिक्सरच्या भांड्यात वाटून घेऊयात. डाळ आणि तांदूळ वाटताना जास्त पाणी याच्यामध्ये घ्यायचं नाही आहे, शक्यतो झाऱ्याच्या मदतीने असं व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पाणी काढून आपण मिक्सरच्या भांड्यात वाटून घेणार आहोत. लागलंच तर त्याच्यातलंच पाणी आपण थोडंसं ॲड करून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये बारीक करताना एकदम जास्त बारीक पण नाही करायचं आणि जास्त रवाळ पण नाही ठेवायचं आहे. एक मीडियम कन्सिस्टन्सी याच्यामध्ये ठेवायची आहे. थोडंसं रवाळच आपल्याला हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक असं वाटून घ्यायचं नाही आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता मी हे कसं बारीक करून घेतलेलं आहे. इथे मी संपूर्ण मिश्रण बारीक करून घेतलं आहे आणि कन्सिस्टन्सी तुम्ही या बॅटरची बघू शकता. जेव्हा तुम्ही हे फर्मेंटेशनसाठी ठेवाल तेव्हा मोस्टली बॅटरपेक्षा डबल पटीने मोठं असं भांडं घ्या, जेणेकरून फर्मेंट होऊन ते बाहेर पडणार नाही याची काळजी घ्या. आता इथे माझे 7 ते 8 तास झालेलं आहे आणि आपलं बॅटर हे परफेक्ट फर्मेंट झालेलं आहे. आप्प्यांचं बॅटर थंडीच्या दिवसात किंवा पावसाळ्यातही एकदम परफेक्ट फर्मेंट होतं. आता इथे तुम्ही बघू शकता आपलं बॅटर एकदम परफेक्ट फर्मेंट झालेलं आहे. आता आपल्याला जेवढं आप्पे करायचं आहे तेवढं पीठ आपण इथे घेऊयात. आप्प्यांचं बॅटर 2 ते 3 दिवस फ्रीजमध्ये आरामात टिकून राहतं. आता मला जितकं लागतंय तितकं मी बॅटर आता या भांड्यात घेतलेलं आहे. या बॅटरमध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या ॲड करू शकता. इथे मी बारीक किसलेलं गाजर ॲड केलं आहे, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, त्याचबरोबर कोथिंबीर आणि टमॅटो.
तुम्हाला याची पौष्टिकता वाढवायची असेल तर त्याच्यामध्ये किसलेलं बीट टाकू शकता किंवा कोणतेही कडधान्य तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. त्यानंतर मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आता बॅटर हे आपण मिक्स करून घेणार आहोत. आता हे बॅटर आपलं आप्पे करण्यासाठी रेडी झालेलं आहे. इथे मी नॉनस्टिकचं आप्पे पात्र घेतलेलं आहे, तुम्ही कोणतेही आप्पे पात्र वापरू शकता. त्यानंतर मी याला ऑइल ग्रीसिंग करून घेतलेलं आहे. आप्पे टाकताना नेहमी बाहेरच्या साईडचे पहिले आप्पे टाकून घ्यायचे, त्यानंतर मधले आप्पे टाकायचे, कारण आप्पे पात्र मधून जास्त गरम झालेलं असतं म्हणून मधले आप्पे करपण्याची जास्त शक्यता असते. आप्पे टाकताना आपण गॅसची फ्लेम स्लो करणार आहोत आणि त्यानंतरच आप्पे टाकायचे आहेत. आता इथे माझे सगळे आप्पे टाकून झालेले आहेत. आता आपण याच्यावरती एक 5 मिनटं झाकण ठेवून घेणार आहोत. एक 5 मिनिटानंतर आपल्या आप्प्यांची साईज बघा इथे डबल झालेली दिसतीये आणि आपले आप्पे शिजले आहेत. आता आपण एक छोट्या चमच्याच्या साहाय्याने आपण हे उलटे करून घ्यायचे आहेत. आता उलटे करताना सुद्धा पहिले मधले आप्पे उलटे करायचे आणि त्यानंतर बाजूचे आप्पे उलटे करायचे, जेणेकरून आपले मधले आप्पे लवकर शिजलेले असतात आणि साईडचे आप्पे कमी शिजलेले असतात. सगळे आप्पे व्यवस्थित शिजलेत का हे एकदा बघायचं. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही आप्पे शिजवून घेऊ शकता. आप्पे पात्राची ही जागा आपण थोडं बदलत राहायची, जेणेकरून आपले आप्पे सगळ्या बाजूनी चांगले शिजले जातील. आता इथे माझे आप्पे सगळे ऑलमोस्ट शिजलेले आहेत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही आप्पे शिजवून घेऊ शकता. आता इथे माझे आप्पे सगळे शिजलेले आहेत आणि तयार झालेले आहेत. आता आपण आप्पे काढून घेऊयात आणि त्याचप्रमाणे मी सगळे आप्पे करून घेतलेले आहेत. इथे मी सांगितलेल्या प्रत्येक गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या आणि डाळ तांदळाचं मेजरमेंट जर करेक्ट घेतलं तर 100% इथे तुमचे आप्पे परफेक्ट बनणार. इथे आपले आप्पे रेडी झालेलेच आहेत. तर चला आपण पटकन एक चटणीची रेसिपी बघूयात. इथे मी ओल्या नारळाचे तुकडे घेतलेले आहेत, मोठी एक वाटी, त्याचबरोबर 5-6 तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर आणि 8-10 पुदिन्याची पानं मी इथे घेतलेली आहेत. त्याचबरोबर मी इथे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये आलं लसूण टाकू शकता, शेंगदाणे टाकू शकता. इथे मला माझ्या आवडीनुसार मी ही चटणी बनवलेली आहे. त्यानंतर मी इथे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेली आहे. आता गॅसवरती कढईमध्ये मी 1-2 पळी तेल टाकते, जिरं, मोहरी आणि थोडीशी हळद टाकते मी इथे. तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर तोही टाका. आणि त्यानंतर आपण वाटलेली चटणी आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. याच्यामध्ये वाटलेली चटणी मी पूर्ण टाकलेली आहे आणि आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपण थोडंसं पाणी कन्सिस्टन्सीसाठी आपण ॲड केलेलं आहे. आपण मीठ पण चटणीमध्ये वाटतानाच ऑलरेडी टाकलेलं आहे. आता आपण इथे चटणी थोडीशी एक उकळी काढून घेणार आहोत आणि त्यानंतर आपली चटणी आप्प्यांसाठी सर्व करण्यासाठी रेडी झालेली आहे. इथे आपले आप्पेही बनवून झालेले आहेत आणि चटणीही झालेली आहे. तुम्ही ही रेसिपी ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुमचे आप्पे कसे झालेत. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.